आगामी विधानसभा दोन हजार चोवीस मतदान वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे या हे मतदान शांततेत पार पाडावे यामध्ये एकशे एकोणचाळीस पोलीस अधिकारी त्याजवळ चार हजार चारशे चार तीस पोलीस अंमलदार होमगार्ड आणि सहा केंद्रीय सशस्त्र बलाच्या तुकड्या आपल्याकडे तैनात झालेल्या आहेत एक एसआरपीएफ ची तुकडीही आपल्याकडे आलेली आहे गुन्हेगार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे विघ्न घालू नयेत यासाठी विविध गुन्हेगारांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन प्रतिबंध कारवाई केलेली आहे यामध्ये तीन हजार एकशे एकोणऐंशी जणांवर आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन केलेली आहे ज्यामध्ये सहा जणांना आपण तडीपार व चार जणांना एका वर्षासाठी जेलमध्ये स्थानबद्ध केलेलं आहे इंड्युसमेंट फ्री इलेक्शनसाठी मोठ्या प्रमाणात आपण सीजर्स केलेले आहेत यामध्ये बेचाळीस लाखाची कॅश त्याचबरोबर सदोतीस लाखाची दारू पंचेचाळीस uh, लाखाचा uh, गांजा ड्रग्स हा आपण हस्तगत केलेला आहे टोटल थ्री पॉईंट सेवन करोडचा सीझन आपण या पूर्ण इलेक्शन कालावधीमध्ये केलेला आहे uh, विविध हेल्पलाईन्स नागरिकांसाठी उपलब्ध आहेत दा डायल एकशे बारा आहे सीविजील ऍप ही उपलब्ध आहे त्याचा पुरेपूर वापर करायचा आहे कोणतीही शंका असल्यास याचा वापर करा आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि भरभरून मतदान वीस uh, नोव्हेंबर रोजी घराच्या बाहेर पडून सर्वांनी करायचं आहे हा व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेज वर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि वर बघत असाल तर आपल्या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा